नको मा. अहो, तू रडशील तर तुझ्या मायचं मन खचल का वा? रडू नको बाई, हे बाई, रडू नको बा. लहानशी होतीस, मी पाणी भरायला जाऊ तर माझ्या मागं गुंड घेऊन येत होतीस बा. तुझी आठवण येत राहील व तुझ्या आईले वा. आपल्या घरी चांगली राहायचो बेटा ना. रडू नको बाई, दडू नको बाई, अव सासरी नांदाया जायाच, मिळेल सुख पती रायाच, मिळेल सुख पती रायाच. रडू नको बाई, रडू नको बाई, रडू नको बाई, रडू नको बाई, सासरी नांदाया जायाच, मिळेल सुख पती रायाच, मिळेल सुख पती रायाच. जवाई बापू, पोरीची काळजी घ्या.
बोला.
काही चूक भूल झाली तर माझ्या पोरीला माफ कर जा.
काही चिंता करायची नाही. तुम्हाला जेव्हा बी आठवण आली तेव्हा आमच्या गावी येऊन जायचं. आणि आठवण तर येईलच.
डोकरी भाऊ येते. पुरुषोत्तम भाऊ येते.
चला, गरिबी गरिबी लग्न आटपलं.
चला, सुंदर सून मिळाली मला. वा, माझी सून डीएड आहे, माझा पोरगा बीएड आहे. आज नाही उद्या माझ्या सुनेला नोकरी लागेल. सुनही कमवन, पोरगाही कमवन. दादा, आता मला चिंता नाही राहिली. चला, पोराला दोन शब्द सांगतो आपल्या समजावून. नवी नवी सून आहे. बाबू प्रफुल्ल, इकडे ये बे.
बोला बाबा.
आता सून घरी आली.
हा. हो.
माझ्या सुनाला काही माहित आहे का माझ्या घरातलं?
काहीच नाही.
काही नाही. आता त्या सुनाला समजावणं काम तो आहे.
हो.
माझ्या सुनाला समजवायचं का माझ्या सासऱ्यांना अशी अशी परिस्थिती भोगली, आम्ही गरीब माणसं आणि माझ्या घरी एक अपंग माझा भाऊ आहे, तुला त्याचंही करा लागल आणि सासऱ्याचंही करा लागल.
बरोबर.
यांना दुःख द्यायचं नाही. हा? आता तुला तर माहित आहे.
हो, हो.
शिकलेला पोरगा आहे.
मी समजावतो तुला सर्व सांगतो.
समजवलं हा? आणि आपल्या घरामध्ये कुठं काय हा?
सर्व सांगतो.
कोण्या ठिकाणी का ठेवलाय ते सगळं सांगून द्या.
चला, लग्न आटोपलं. नवती मुलगी आपल्या घरी नांदाय आली, पण आपल्या घरचं जेव्हा तिला सांगून तेव्हाच माहित होईल, असं माहित होणार नाही. आवाज देतो तुला. कारभार लावाच्या नारी शिला शिला व शिला शिला, ए शिला.
काय हो?
नवती मुलगी तू आमच्या घरी नांदाय आली. आमच्या घरात तुला माहित कसं होईल? मी सांगितलं बस, नाही का?
हो.
माझे बाबा आणि माझा एक अपंग भाऊ आणि मी असा तीन जणांचा परिवार होता. आता ह्याला आपण चार जणांचा परिवार.
हो ना.
माझ्यासाठी आमच्या वडिलांनी इतकं दुःख भोगलं का काही सांगू नको. गरिबी संसार होता, परंतु ड्युटी लागली त्या परमेश्वराची मर्जी. पण माझ्या वडिलानं खूप खूप कष्ट केले, घोडासारखे कष्ट करून मला शिकवलं आणि ही ड्युटी लागली, त्याची पुण्य आहे. आता आपल्या घरी चार जणांचा परिवार आहे आणि तो कसा सुखाने ठेवायचा आहे, त्याला कसा चालवायचा आहे हे तुझ्या हाती. तू आलीस तर मला बी आता काही चिंता राहिली नाही.
मी आले ना.
नाही का? सर्व सांभाळणं तुझ्या काम.
हो, सांभाळेन.
बरोबर आहे की नाही? ऐक मी काय म्हणतो. प्रभू म्हणे आपल्या पत्नीला, ऐक तू नारी ग, ऐक तू नारी हो, ऐक तू नारी जी जी.
ऐक तू नारी ग, ऐक तू नारी हो, ऐक तू नारी जी जी.
आपल्या पत्नीला, ऐक तू नारी ग, ऐक तू नारी हो, ऐक तू मी शिक्षक आहोत, करतो नोकरी ग, करतो नोकरी हो, करतो नोकरी जी.
करतो नोकरी ग, करतो नोकरी ग, करतो नोकरी
ए, मी शिक्षक आहोत, करतो नोकरी ग, करतो नोकरी हो, करतो नोकरी जी.
करतो नोकरी ग, करतो नोकरी ग, करतो नोकरी.
तू सुख देशील आम्हाला जन्मभरी ग, जन्मभरी हो, जन्मभरी जी.
जन्मभरी ग, जन्मभरी ग, जन्मभरी.
तुझ्या भरोश्यावर आहे जिंदगानी सारी ग, जिंदगानी सारी हो, जिंदगानी सारी जी.
जिंदगानी सारी हो, जिंदगानी सारी हो, जिंदगानी सारी.
प्रेमभाव असू दे सदा तुझ्या अंतरी ग, तुझ्या अंतरी हो, तुझ्या अंतरी जी.
तुझ्या अंतरी ग, तुझ्या अंतरी हो, तुझ्या अंतरी.
हे माझं सांगण्याचं कर्तव्य आहे. आणि आता माझा संसार असा म्हणजे हसा येते का माझ्या घरी आता चांगलं चांगलं राहील, आनंद आनंद राहील.
हे बघा, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, महत्वाचा विश्वास.
विश्वास.
तुम्ही विश्वास डगमगू देऊ नका.
नाही, जरूर विश्वास ठेवेल.
विश्वास जर तुम्ही गमावला तर सारं गमावलं.
हो. बरोबर आहे ना. माझ्या बाबाचा अपंग भाऊ आहे माझा एक, त्याचं ना माझं तुलाच करायचं आहे.
मी आहे ना सांभाळायला, सगळं मी सांभाळते.
मालकी तू आहे या घरची. हा, सगळं सांभाळते. हा हा.
बरं.
चला, आता मी मोकळा झालो. पंढरीच्या पांडुरंगाला मी नवस केला का देवा, माझ्या गरीबाच्या पोराला नोकरी दे रे बाबा आणि मला सून चांगली मिळू दे. आता देवानं तर सगळं चांगलंच केलं, पोराला नोकरी भेटली आणि मुले सूनही चांगली भेटली. आणि मी त्या देवाले म्हटलं का देवा, मी तुझ्या दर्शनाने येईन. मी नवस कबूल केला. नाही, आता गेलं पाहिजे पंढरपूरला, पांडुरंगाचं दर्शन घेतलं पाहिजे दादा, त्याचा नवस फेडायचा आहे. अगोदर पोराचं परमिशन घेतो, पोराने विचार.
तो व्हिडिओ डिलीट नाही मला.
बापू प्रभू, ए प्रभू.
जाऊ दे जा, मी
बोला बाबा.
बापू रे, मला पंढरपूरला जायचं आहे.
हा. पंढरपूरला?
हा, मी नवस कबूल केला.
कशासाठी?
का माझ्या पोराने नोकरी दे, नोकरी मिळाली पाहिजे, माझी सून चांगली भेटली पाहिजे, मी तुझ्या दर्शनाने येईन.
हा. हा. असं. बरोबर बोलले तुम्ही.
असं मी म्हटलं.
हा.
आता तर नवस फेडाच लागते.
आता तुम्ही मला जाऊ द्या तर मी जातो.
बाबा.
हा.
आतापर्यंत होतं, पण आता तुम्ही मोकळे व्हा.
हा.
तुमची सून घरी आहे, मी घरी आहो.
हा.
घरचे काही चिंता करायची नाही.
हा.
आणि तुम्ही 15 दिवस नाही, महिनाभर तीर्थ करा.
हो.
काही काही मनाई नाही.
हा.
मी तिला सांगतो, तुमच्या बोलायला लावतो, तयारी करून द्यायला लावतो.
हो, विचार.
हा.
विचार, विचार.
हो.
सुनेल विचार.
शिला, ए शिला.
जी.
माझ्या वडिलाचे विचार काय आहे?
काही हो.
का माझ्या मुलाला नोकरी भेटली पाहिजे, मला चांगली सून भेटली पाहिजे, मी तुझ्या दर्शनाला येईन. म्हणजे पांडुरंगाला नवस कबूल केला.
असं का?
असं. तर आता आपण कसं नाही मनाई करायची?
नाही, नाही.
आपण आलो घरी.
आपण त्याला खुशी खुशीने पाठवूया आपण.
एक महिना लागेल तर चार मग बाबा म्हणतो, पण पुरं दर्शन करून यायचं.
एक सोडून 2 महिने लागले तरी चालेल.
हा, तू आपला ते विचार सांगून दे.
हो.
बाबा ते विचार बाबा.
मी बोलते मामाजी.
बाई.
जी मामाजी.
पोरानं तर मला जा म्हटलं मा, पण तू मला जा म्हणशील तेव्हा जाईल.
मामाजी, मी कशाला नाही म्हणणार हो?
तू माझी सून नाही मा, मला असं वाटते का तू माझी माय आहे. खरंच माझी माय माझ्या घरी आली, जन्म घेऊन.
मामाजी.
आता मला पंढरपूरला जायचं आहे.
मामाजी, तुम्ही मला तोंड भरून माय म्हणालात मामाजी.
हो मा.
मी नाही अडवणार. तुम्ही सहखुशीने जाऊ शकता मामाजी.
माझी तयारी करून दे मा.
मामाजी, या कानाने ऐकले, मी आधीच पूर्व तयारी केली मी.
माहिती आहे. आहे का?
हो.
हा, माझी बॅग आण आणि थोडेसे पैसे देऊन दे. चला, विश्वास आहे मला की आता माझी सून काही बिघडू देणार नाही. गरिबाची मुलगी.
आणि खर्चाला पैसे.
एवढी कशाला दिले?
मामाजी, असू द्या हो, असू द्या.
बेटा, मी तर तीर्थाले चाललो मा.
जी मामाजी.
पण तुझ्यावर मी एक जबाबदारी देऊन राहिलो.
एक जबाबदारी?
आणि ते जबाबदारी अगर तू सांभाळशील तर मी जातो, नाही तर मी जात नाही.
मामाजी, तुम्ही मला एकदा सांगू तर पहा, कोणती जिम्मेदारी आहे ती?
जबाबदारी? माझा अपंग पोरगा आहे माई. हा तो अपंग पोरगा मी माझ्या बरोबर नेणार नाही, त्याला मी घरी ठेवीन. पण त्याला सांभाळायचं आहे. तू कशी सांभाळशील?
सांगा बरं मामाजी.
सांगू का?
सांगा.
तो किती वर्षाचा आहे?
18 वर्षाचे.
18 वर्षाचा. पण त्याची अक्कल, त्याची बुद्धी फक्त 4 वर्षाच्या पोरासारखी आहे.
4 वर्षाच्या?
या 4 वर्षाच्या पोराला किती अक्कल आहे?
नाही ना, आता नादान आहे तो ते.
आहे का नाही?
हो.
हा, तर त्याला 18 वर्षाचा समजायचा नाही.
हो काय मामाजी?
त्याला समजायचं फक्त 4 वर्षाचा.
4 वर्षाचा.
माझा देर.
हो.
आणि तू त्याची वहिनी.
जी.
तर वहिनी नाही, त्याची आई बनाची आहे.
बनेन मामाजी मी आई.
तुला त्याची आई बनायला लागेल आणि तो तुझा झाला पोरगा.
हो मामाजी.
करशील का असं?
नक्कीच करेन मामाजी.
मी असं का म्हणतो?
का बरं?
त्याची आई होती आणि त्याची आई, हा पोरगा ऐकत नव्हता, हा बाहेर खेळायला जाय तर तिकडे काही बी पोट्या बरोबर खर्रे खुर्रे बिड्या बुड्या काही बी.
हो.
मग त्याच्या आईनं काय केलं?
काय बरं मामाजी?
का ह्या घरी कसा राहील? मग त्याच्या आईनं मोठी आयडिया केली. म्हणे, पाय दिन्या, तू जर घराच्या बाहेर गेला का मी इरीमध्ये कुदतो.
असं?
अशी म्हणे. मग हा म्हणे, नाही, इरीत नको कुदू. आता मग घरी राह. मग त्याची आई काय करेल?
काय बरं?
त्याला खूप चांगलं चारून दे आपल्या हातानं, कपडे त्याचे घालून दे, त्याची आंघोळ करून दे.
हो. हो.
मग ह्या झोपत नव्हता, मग ते गाणे म्हणे.
हो का?
गाणे म्हणे आणि गाणे म्हणो म्हणो त्याला झोपवी. आता सांग बरं म्हणजे आता.
समजले.
गाणे म्हणून कोण्या पोराला झोपवावं लागते?
लहान मुलाला.
लहानशा. म्हणजे तो लहानसा झाला का नाही झाला?
हो, हो, झाला.
हा. तर त्याच्या आईनं जसं केलं असं तुले करावं लागेल.
मामाजी, मी बनीन आई आणि आईचे सगळे कर्तव्य पार पाडेन मी.
हा, त्याला लहानसा लेकरू समजायचं ना.
हो.
आपल्या जवळ घ्यायचं, त्याचा लाड करायचा, लोभ करायचा आणि त्याला भीती दाखवायची. काय? बापूजी, कुठं जायचं नाही आणि तुम्ही जर गेले का मी मायच्या घरी गेली.
असं खोटं नाटक करायचं.
हा, आणि आपल्या आईच्या घरी गेली का तुम्ही उपाशी राहा. मग तुम्हाला जेवायला कोण देईल?
बरोबर.
आहे की नाही?
हो, हो.
तो का म्हणत, नाही वहिनी, नाही, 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 तुम्ही जाऊ नका, मी राहतो.
हो.
मग तुला सोडणारच नाही.
मामाजी, मी अशीच करेन.
आणि तो तुझ्या अंगावरचा होईल ना.
हो.
आहे का नाही?
हो, हो.
अंगावरचा होईल. त्याला असं बोलू बोलू त्याला घरी ठेवायचं.
बरं मामाजी.
सांगू का? ऐकशील का?
सांगा मामाजी.
ऐक, सांग. बाप म्हणे बापा सुन पोराला.